तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. तर माझ्या मैत्रिणींसाठी मी उपवासासाठी घेऊन आलेली आहे उपवासाचे कुरकुरीत शेव आणि अगदी झटपट होतात हे शेव, खायलासुद्धा खूप टेस्टी वाटतात आणि 9 दिवस तुम्ही आरामात हे शेव खाऊ शकता. तर 3 आलू जे आहेत ना मी कुकरमध्ये उकडवून घेणार आहे. तर हे आलू आपल्याला पूर्णपणे छान असे उकळून घ्यायचे आहे, अर्धे कच्चे वगैरे काही ठेवायचे नाही आहेत. तर अशाच उपवासाच्या मी छान छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तुम्ही जर नवीन असाल ना चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा marathi kitchen with manisha. तर आता आपण आलू उकडवून घेऊया. साधारणतः 1 ते 2 सीट्या येईपर्यंत आपल्याला हे उकडवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. तर हे बघा आलू मी उकडवून घेतले. बघूया आपण की आलू उकडलेत की नाही छान. तर माझ्या कोणत्या कोणत्या मैत्रिणींनी नवरात्रीचे उपवास ठेवले मला कमेंट करून सांगा नक्की, आणि कोण कोण गरबा खेळायला जातं ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा आलूचे छिलके मी काढून घेतलेले आहेत. आता हे आलू जे आहेत ना हाताने पण तुम्ही स्मॅश करू शकता. मी 3 पद्धती दाखवते तुम्हाला. हाताने पण तुम्ही स्मॅश करू शकता, खूप छान असे बॉईल झालेले आहेत, किंवा मग असं आपला आलू किसणी असते त्याच्याने पण किसून घेऊ शकता, किंवा मग मी दुसरी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगते की आपल्याकडे ग्लास वगैरे असतोच, त्या ग्लासने छान असं याला रगडून रगडून छान असं स्मॅश करून घ्यायचं. म्हणजे जे आलू गरम आहेत ना ते हाताला चटके पण नाही बसणार आणि आपले आलू पण अगदी छान असे मऊसूत स्मॅश होणार, कारण आपल्याला ह्या शेवकरता आलू छान असे मऊसूत स्मॅश झालेले पाहिजे, यामध्ये काही गाठी वगैरे नाही पाहिजे आलूच्या. मग काय होणार की साच्यामध्ये आपण जेव्हा शेव करू ना तेव्हा मग ते आलू अटकणार आणि आपले शेव व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे छान असं तीनही पद्धतींपैकी कोणत्याही पद्धतीने जर तुम्ही स्मॅश केलं तरी पण छान असं स्मॅश करायचं. हे बघा आलू मी छान असे ग्लासने छान स्मॅश करून घेतले. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा आलू असं फिरवून घेऊ शकता. तर यामध्ये मी आता टाकत आहे साधारणतः पाऊण वाटी राजगिऱ्याचं पीठ. तुम्ही भगरचं पीठ सुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी इथे टाकत आहे 1 छोटा चम्मच जिरा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी साधं मीठ घेत आहे. तुम्हाला साधं मीठ उपवासाला जमत नसेल तर तुम्ही सेंधव मीठ टाका. अर्धा छोटा चम्मच तिखट टाकलेला आहे. तिखटसुद्धा काही भागांमध्ये जमत नाही उपवासाला. जर तुम्हाला जमत नसेल ना तिखट तर तुम्ही काय करायचं, मिरची घ्यायची हिरवी आणि छान त्याची पेस्ट करायची मिक्सरमध्ये आणि ती पेस्ट तुम्ही इथे टाकू शकता 1 छोटा चम्मच. आणि जर कोणाला चाट मसाला वगैरे जमत असेल ना तर चाट मसालासुद्धा तुम्ही या मिक्सरमध्ये टाकू शकता. म्हणजे एकदम छान असे चटपटीत आपले शेव तयार होतील. आणि हे शेव इतके कुरकुरीत क्रिस्पी होतात, संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहतील. हे तुम्ही नॉर्मल दिवशी सुद्धा खाऊ शकता, असं नाही की उपवास असेल तेव्हाच खाऊ शकता. नॉर्मल डेमध्ये सुद्धा हे तुम्ही कुरकुरीत शेव खाऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवले ना तर 1 महिना अजिबात तुमचे खराब होणार नाही आणि नरमसुद्धा पडणार नाही. तर हे बघा, आता हे छान असं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं. सैलसर पीठ भिजवायचं, खूप जास्त सैलसर पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही भिजवायचं. आता माझ्याकडे ही बघा शेवची प्लेट आहे. मी थोडी मोठी प्लेट घेतलेली आहे, म्हणजे बारीक शेवची नाही घेतलेली आहे, थोडी मोठीच घ्यायची. हे जे आलूचे आपण आलू आणि राजगिऱ्याच्या पिठाचे जे शेव बनवत आहोत ना, ते थोडे जाड जाड असले ना की खायला खूप छान वाटतात. एकदम बारीक पण नका करू, पण जर तुम्हाला बारीकच शेव हवे असतील ना तर तुम्ही बारीक प्लेटसुद्धा लावू शकता. हे बघा, आता हे शेवच्या साच्यामध्ये मी आतून थोडं तेल लावून घेत आहे, म्हणजे आपलं हे जे पीठ आहे ना चिपकणार नाही. आणि आता हे आपण पीठ जे आहे ना चकलीच्या साच्यामध्ये ठेवणार आहोत, सॉरी शेवच्या साच्यामध्ये, म्हणजे चकली आणि शेवचा साचा एकच आहे, त्यामुळे माझ्याकडे आपण जनरली जास्त चकल्या करतो, त्यामुळे चकलीचा साचा माझ्या तोंडात आलं. तर हे बघा, शेवच्या साच्यामध्ये आपण हे पीठ टाकायचं आणि असं त्याला झाकण हे आपलं लावून घ्यायचं. तर हा मोल्ड जो आहे ना मी फ्लिपकार्टवरून मागितला, खूप छान आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अगोदर काय पितळेचे वगैरे साचे वापरायचे, पण त्यांनी असं प्रेस करताना ना खूप मेहनत करावी लागते, खूप हात दुखतात. तर हा जो साचा आहे ना खूप इझिली आपण याच्यानी चकल्या म्हणा, शेव म्हणा, काहीही करू शकतो. हा स्टीलचा साचा फार जास्त महागसुद्धा नाही आहे. याची प्राईज वगैरे सगळं तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, गरम तेलामध्ये आता आपण हे शेव जे आहेत ना मस्त असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत आलटून पालटून दोन्ही साईडनी तळून घ्यायचे आहेत. आणि हे शेव तळताना गॅसची फ्लेम मंद नाही ठेवायची, हाय पण नाही ठेवायची, मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवर हे आपण शेव छान असे तळून घेणार आहोत. साईडला मी एक तळलेली तुम्हाला दाखवलेली आहे. हे बघा, आपले सर्व शेव इथे तळून तयार झालेले आहेत. तर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मला कमेंट करून सांगा नक्की, आणि कधी बनवत आहे सांगा. असे कुरकुरीत शेव नवरात्रीच्या उपवासाकरिता स्पेशल बनविलेले आहेत, अगदी कमी साहित्यामध्ये. चला आता आपण सर्व करूया. तर हे बघा, इथे छोटू वाटच बघत आहे आपला साईडला बसलेला नवरात्रीचे उपवासाचे कुरकुरीत शेव खाण्याकरिता. तर कुणाकुणाला ही रेसिपी आवडली, हे कुरकुरीत शेव उपवासाचे कुणाकुणाला आवडले मला कमेंट करून सांगा. आणि लवकर लवकर बनवा आणि एन्जॉय करा नवरात्रीचे उपवास. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आठवणीने. Marathi kitchen with Manisha. Bye bye.